दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्याच्या आंभोरे येथील कोमल खेमनर आणि शिंदोडी येथील सौरभ कुदनर या उच्च शिक्षित जोडप्याचा विवाह सोहळा अतिशय आनंदमय आणि अनोख्या पद्धतीनं पार पडला. शुक्रवारी 7 मार्चला आंभोरे येथील सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब सखाराम जगनर यांची भाची तसेच प्रगतशील शेतकरी गोविंद हरिभाऊ खेमनर यांची कन्या चिसौका कोमल आणि शिंदोडी येथील माजी सरपंच तथा विद्यमान उपसरपंच पोपटराव सोमाजी कुदनर यांचे पुतणे तसेच अशोकराव सोमाजी कुदनर यांचे चिरंजीव सौरभ यांचा शुभविवाह सोहळा विघ्नहर्ता पॅलेस संगमनेर या ठिकाणी मोठ्या थाटामाटात पार पडला. तर या सोहळ्यासाठी लोकनेते बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात, गणपतराव सांगळे, इंद्रजित पाटील खेमनर, इंद्रजित भाऊ थोरात, प्रतापराव उर्फ बाबा ओहोळ, दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख आदी खेमनर, भास्करराव खेमनर, सीताराम वरपे, शंकर पाटील खेमनर, RB Rahane, Tatyabhau Shinde यांसह तालुक्यातील शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, धार्मिक अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं हजेरी होती.
गोविंदराव खेमनर यांची कन्या चिरंजीव सौभाग्य कांचिनी कोमल हिचा मंगलविवाह श्री पोपटराव कुदनर यांचे पुतणे व अशोकराव कुदनर व सुरेखाताई कुदनर यांचे सुपुत्र सौरभ यांच्याशी होत आहे. या मंगलसमयी वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्व मित्र, नातेवाईक सर्व मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहात. मी आपल्या सर्वांचं खेमनर पाटील व कुदनर पाटील परिवाराच्या वतीने स्वागत करतो. चिरंजीव सौभाग्य कांचिनी कोमल व चिरंजीव सौरभ यांचं वैवाहिक जीवन, त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धी आणि आनंदाने सुखद होऊन जावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना.
यावेळी मुलीचे मामा बाळासाहेब सखाराम जगनर, रमेश सखाराम जगनर, वडील गोविंद हरिभाऊ खेमनर, चुलते नानाभाऊ हरिभाऊ खेमनर, सोमनाथ सखाराम जगनर, भाऊ विकास धोंडीभाऊ कुदनर, चैतन्य गोविंद खेमनर यांनी या विवाह सोहळ्याप्रसंगी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करत सन्मान सत्कार केला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.